मित्रांनो, nicip tablet किंवा nise tablet ही पॉप्युलर मेडिसिन आपल्यापैकी बरीच मंडळी डोकेदुखी, अंगदुखी असेल, गुडघेदुखी, दातदुखी व तसेच ताप व इतर वेदनासाठी मेडिकल दुकानातून घेऊन खात असतात. सर्वांच्या परिचयाची खूप पॉप्युलर व मेडिकल दुकानावरती सहजरित्या उपलब्ध होणारी ही मेडिसिन आपल्यापैकी बरीच मंडळी वारंवार तर काही मंडळी दररोजसुद्धा घेत असतात. तर मित्रांनो, या टॅबलेटचा, निमेसुलाइडचा वारंवार वापर सुरक्षित आहे का? निमेसुलाइड ही टॅबलेट कोणी घ्यावी, कोणी घेऊ नये, तसेच ही टॅबलेट किती प्रमाणात घ्यावी, तसेच निमेसुलाइड या टॅबलेटचे दुष्परिणाम काय आहेत, ही माहिती आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, nicip किंवा नाईस ही जी टॅबलेट आपण घेता या टॅबलेटचे जेवढे आपल्याला चांगले परिणाम आहेत, जेवढा आपल्याला फास्ट रिलीफ मिळतो, तेवढेच या टॅबलेटचे गंभीर दुष्परिणाम पण आहेत. नमस्कार, मी फार्मासिस्ट सोमनाथ आणि आपण पाहताय औषधाविषयी अगदी साध्या व सरळ भाषेत माहिती देणारं Samarth Pharmacy हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण nicip किंवा नाईस या टॅबलेटची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण nicip किंवा न्यासी nicip किंवा नाईस या टॅबलेटची मूलभूत माहिती, तसेच या टॅबलेटचे उपयोग, निमेसुलाइड हे औषध आपल्या शरीरामध्ये काम कशा प्रकारे करते, या टॅबलेटचा डोस काय आहे, या टॅबलेटचे दुष्परिणाम काय आहेत आणि निमेसुलाइड हे औषध घेतेवेळेस काय खबरदारी घ्यायला पाहिजे, ही संपूर्ण माहिती सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण nicip किंवा नाईस या टॅबलेटची मूलभूत माहिती पाहूया. nicip हा सिप्ला लिमिटेड या कंपनीचा ब्रँड नेम आहे, तर नाईस हा डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज या नामांकित कंपनीचा ब्रँड नेम आहे. या दोन्ही टॅबलेटमध्ये निमेसुलाइड शंभर एम जी हे साल्ट कंपोजिशन आहे, हा घटक आहे. आता आपण या पाहूया या टॅबलेटचे उपयोग काय आहेत. मित्रांनो, निमेसुलाइड या औषधाचा उपयोग पेन आणि फिवर मॅनेजमेंटसाठी केला जातो. या टॅबलेटचा उपयोग ताप कमी करणे, वेदना कमी करणे, ज्यामध्ये डोकेदुखी असेल, मायग्रेन असेल, ज्याला आपण अर्ध डोकं दुखणे असं म्हणतो, दातदुखी असेल, घशातील वेदना असतील, संधिवात, गुडघेदुखी असेल किंवा शस्त्रक्रियानंतर होणाऱ्या ज्या वेदना असतील, अशा प्रकारच्या वेदनासाठी या टॅबलेटचा उपयोग केला जातो. आता आपण पाहूया निमेसुलाइड हे औषध आपल्या शरीरामध्ये काम कशा प्रकारे करतं. निमेसुलाइड हे औषध आपल्या शरीरामधील वेदना, दाह व तसेच ताप यासाठी रिस्पॉन्सिबल असलेले केमिकल मेसेंजर्स त्यांना ब्लॉक करतं. स्पेसिफिकली कॉक्स या एन्झाईमला ते इनहिबिट करतं, त्यामुळे आपल्याला वेदना जाणवत नाहीत व तसेच ताप कमी होत असतो. आता आपण पाहूया निमेसुलाइड या औषधाचा डोस काय आहे. निमेसुलाइड ही टॅबलेट आपल्याला जेवणानंतर घ्यायची आहे. ही गोळी आपल्याला पूर्ण गिळायची आहे. ही टॅबलेट आपल्याला आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एक गोळी सकाळी, एक गोळी संध्याकाळी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निमेसुलाइड हे औषध बारा वर्षाखालील मुलांना देऊ नये, कारण as per Ministry of Health and Family Welfare Nimesulide is ban for childrens under twelve years. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. चुकूनही nicip किंवा नाईस ही गोळी आपल्या बारा वर्षाखालील मुलांना देऊ नये, कारण हे बारा वर्षाखालील मुलांमध्ये औषध सेफ नाही. आता आपण या पाहूया निमेसुलाइड या औषधाचे दुष्परिणाम. निमेसुलाइड या औषधामुळे जनरली उलटी, मळमळ, जुलाब व लिव्हर एन्झाईम वाढतात. आणि ही टॅबलेट जर आपण ऑकेजनली व सतत घेतली तर यामुळे आपल्याला लिव्हर फेल्युअरचा प्रॉब्लेम उद्भवू शकतो. त्यामुळे निमेसुलाइड हे औषध वारंवार घेणं आपल्या लिव्हरसाठी हानिकारक आहे. त्यामुळे हे औषध आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यावं व गरजेनुसारच घ्यावं. आता आपण पाहूया खबरदारी. ही टॅबलेट कोणी घ्यावी व कोणी घेऊ नये. मित्रांनो, निमेसुलाइड हे टॅबलेट आपण ड्रिंकिंग केला असेल, दारू वगैरे पिली असेल तर घेऊ नये, हे औषध सुरक्षित नाही. गर्भवती व स्तनपान, प्रेग्नंट व ब्रेस्ट फिडिंग महिलांमध्ये निमेसुलाइड हे औषध सुरक्षित नाही, त्यामुळं हे औषध महिलांनी घेऊ नये. जर लाईफ थ्रेटनिंग कंडिशन असेल तर या कंडिशन्समध्ये औषध आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावं. तसेच ज्या लोकांना किडनीचा आजार आहे, लिव्हरचा आजार आहे, अशा लोकांनी हे औषध टाळावं, कारण या औषधाचा लिव्हरवर व आपल्या किडनीवर गंभीर परिणाम होत असतो. मित्रांनो, तर ही होती निमेसुलाइड या टॅबलेटची संक्षिप्त माहिती. आशा करतो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल, समजली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व अशाच प्रकारची औषधांविषयी ऑथेंटिक माहिती पाहण्यासाठी Samarth Pharmacy हे आपलं मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.